बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरामध्ये अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे विद्युत वितरण कंपनी मलकापूरचे 1 कोटींच्या जवळपास नुकसान झाल्यामुळे मलकापूर शहरामध्ये गेल्या 72 तासांपासून विद्युत पुरवठा बंद आहे. त्यामुळे मलकापूर शहराच्या चिरणी रोड, पुरोहित कॉलनी, जाधववाडी, मुकुंदनगर, हनुमान नगर अशा अनेक ठिकाणच्या नागरिकांनी मलकापूर MSEB कार्यालयावर महिला व पुरुष शेकडोंच्या संख्येने जमा झाले असून ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे.
नमस्कार, मी राजेश फुलोरकर, पुरोहित कॉलनी, नगर चौक. आमच्या प्रभागातली म्हणजे हनुमान चौकापासून इकडच्या परिसरातली लाईन सतत 3 दिवस झाले गेलेली आहे. इथले नागरिक अक्षरशः त्रस्त झालेले आहे. डॉक्टर लोक पेशंट घेत नाही आहे. नगर परिषद आपल्या MSEBचा जो कारोबार आहे तो एकदम अत्यंत खराब परिस्थितीत चालवला आहे आणि इथले जे अधिकारी आहे हे लाईनविषयी जे <clears throat> आमचे जे विषय आहे की लाईन लवकर सुरू व्हायला पाहिजे, याच्याबद्दल यांची दिलगिरी एकदम. तर आमचं सर्वांचं एकच मत आहे, लाईन लवकरात लवकर चालू करावी अशी आम्ही त्यांना सर्व भागातील लोक विनंती करतो आहे.
आणि 40 बिघा परिसरातील सर्व डॉक्टर म्हणजे मेडिकल सर्व तिथेच आहे. लोकांना काही मेडिकल भेटून नाही राहील तिथे.
आणि सतत 3 दिवस झाले. एखाद्या दिवसाचा विषय असता तर कोणी सहन करू शकते, पण यांच्यावर एवढी पुष्कळची यंत्रणा असल्यावर सुद्धा हे एकदम हताश झालेले आहे, हे काही करत नाही आहे. याच्यावर शासनाने काही ना काही कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. नमस्कार.
अधिकाऱ्याचं काय म्हणणं आहे?
अधिकारी हजर नाही आहे.
अधिकारी हे आम्हाला आज सांगितलं त्यांनी की बा सकाळी 10 वाजता लाईन सुरू करणार. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं 12 वाजता सुरू करणार. त्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं 6 वाजता चालू करणार. असे वेळ देऊनही त्यांनी लाईन सुरू नाही केली. त्या कारणास्तव सर्व नागरिकांना संताप व्यक्त करून इथं रस्त्यावर उपोषण करायला बसलेले आहे. तरी प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावे ही विनंती. नमस्कार, जय हिंद.